Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज मी कपाट ऑर्गनाईज करणार आहे कमी वेळेत, तर तुम्ही लास्टपर्यंत तर तुम्हाला समजलंच असेल माझ्या कपाटाची अवस्था कशी झालेली आहे. तर आज आपण कमी वेळेत कसं कपाट ऑर्गनाईज करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी मी माझी कपडे, माझ्या कप्प्यातले कपडे मी काढून घेणार आहेत. माझ्या साड्या वगैरे आहेत, भरपूर नाही आहेत कारण की मी जास्त यूज करत नाही साड्या वगैरे, मी ड्रेसेस यूज करते. तर माझ्या ज्या साड्या आहेत लग्न कार्याला जे घालून जाते त्या त्या साड्यांच्या मी सगळ्यात आधी घड्या घालून घेणार आहे. तर मी सगळं कपाट खाली करणार नाही कारण की मायरा मला खूप त्रास देईल जर मी सगळे कपडे खाली काढल्यानंतर ती घरभर सगळे कपडे करून टाकेन. तर मी पहिला एक एक कप्पा साफ माझ्या साड्या नीटनेटक्या ऑर्गनाईज करून ठेवणार आहे. तर चला, सगळ्यात आधी मी बॉर्डरच्या साड्यांची घडी घालत आहे कारण की त्यांच्या घड्या एकावरती एक व्यवस्थित अशा बसतात आणि सिल्कच्या साड्या वेगळ्या ठेवणार आहेत कारण की त्या घसरतात. तर मी अशा व्यवस्थित घड्या करून अशा एका बाजूला ठेवणार आहे. सगळ्या घर घड्या करून मी एका बाजूला पहिला ठेवून घेते. तर मायरा मधी मधी करत होती, तर ती ओढणी घेऊन नाही का डोक्यावरती ठेवत होती, बुवा करत होती. तर तिचं काहीतरी चाललं होतं मधी मधी. आणि कधी जरी आपण घरातलं काय काम करत असेल तर पोरं काय करून देत नाही, ते मधी मधी करतच असतात. तर पोरांशिवाय घरामध्ये शोभा पण नाही आहे. जर ते नसतील तर खूप शांत शांत वाटतं. तुमच्या पण घरात असतीलच अशी छोटी छोटी मुलं. तर तुमची मुलं तुम्हाला घरातलं काम करून देतात का, का अशीच मध्ये मध्ये करतात, ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी अशा व्यवस्थित असे ब्लाऊज वगैरे टाकून साड्यांमध्ये ठेवत ठेवल्या आहेत. आणि त्याच्यानंतर ना मी सगळ्या साड्यांच्या व्यवस्थित अशा घड्या घातल्या. तर साड्यांच्या घड्या घालता घालता मला एका साडीमध्ये माझे मी ठेवलेले पैसे सापडले. तर मी या कारणासाठी ठेवले होते की कधी अडअडचणीला आपल्याला ते उपयोगी पडतील. तर तुम्ही पण असे पैसे ठेवता का, ते नक्की कमेंट करून सांगा. तर मी अशा छान अशा व्यवस्थित अशा घड्या करून घेतलेल्या आहेत साड्यांच्या, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर ना मी एका साईडला बॉर्डरच्या आणि एका साईडला सिल्कच्या साड्या लावून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ना मी माझं दुःख दुसरा कप्पा कप्प्यातील कपडे काढत होती. त्या टायमाला मला माझ्या एक काहीतरी पडलं तेव्हा बघ बघत होती, तर त्याच्यामध्ये आमचे फोटोज होते हनीमूनचे. आम्ही हनीमूनला गेलो होतो ना काश्मीरला, तिकडचे फोटोज होते. तर ते खूप दिवसानंतर ना मला दिसले. त्यानंतर ना आम्ही ज्योतिबाला पण गेलो होतो, ते पण फोटो होते. तर हनीमूनचे पण खूप छान असे मेमरीज होते. तर तर फोटो बघायला तर काय टाईम नाही आहे, तर मी ते नंतर न बघेन. त्याच्या आधी मी म्हटलं की पहिलं आपण क सगळं तर सेकंड कप्पा ऑर्गनाईज करत होते मी. तर ते व्यवस्थित असे ड्रेस वगैरे माझे गाऊन्स वगैरे ते व्यवस्थित असे ठेवत होते. तर मी माझे गाऊन्स आणि माझे जे कुर्तीज वगैरे ते मी वेगवेगळे करून ठेवले. त्याच्यानंतरनं तर मला चार वाजले होते. त्याच्यानंतर मला फटाफट आवरायचं होतं, कारण की मला संध्याकाळचं पण जेवण लवकर करावं लागतं, कारण की संध्याकाळी मायरा राहत नाही, ती सारखी रडत असते संध्याकाळची, तर ती मला काय जेवण बनवून दे देत नाही. त्यामुळे मी त्यामुळे मी कमी वेळेत कसं कबट ऑर्गनाईज करू शकते याचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ ते नक्कीच मला कमेंट करून सांगा.
त्यांच्या कप्प्यातले कपडे व्यवस्थित असे फोल्ड करून टी शर्ट वेगळे वेगळे, शर्ट वेगळे असे ठेवले. त्यानंतर ना माझं सगळं आवरून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कसं कबाट ऑर्गनाईज केलेलं आहे ते व्यवस्थित असं कमी वेळेमध्ये. तर तुम्हाला कसं वाटत आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. कबाट ऑर्गनाईज केल्यानंतर खूप सुंदर दिसत आहे. चला तर माझं कबाट आवरून झालेलं आहे फायनली. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.